कोणाला लागलं तर लिहून घ्या. ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म गुरुवारी, निवृत्तीनाथाचा जन्म सोमवारी, सोपान काकाचा जन्म रविवारी आणि मुक्ताबाईचा जन्म शुक्रवारी. पुन्हा ऐका, श्रावण वद्य आठ ज्ञानेश्वर महाराज, श्रावण वद्य आठ ज्ञानेश्वर महाराज, माघ वद्य दोन निवृत्तीनाथ, कार्तिक शुद्ध पौर्णिमा सोपान काका आणि अश्विन शुद्ध एक मुक्ताबाई. पुन्हा समाधी ऐका, कार्तिक वद्य तेरा ज्ञानेश्वर महाराज, मार्गशीर्ष वद्य तेरा सोपान काका आणि ज्येष्ठ वद्य बारा निवृत्तीनाथ. यांच्या ज्या समाध्या आहेत, यांचं जे येणं आहे, त्या येण्यात वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे. तेव्हापासून वर्षाला चोवीस एकादशी होतात, चोवीस एकादशी चोवीस होतात. त्यांची नावं ऐका, पापमोचनी एकादशी, विजया एकादशी, निर्जला एकादशी, मोक्षदा एकादशी, देवशयनी एकादशी, देवशयनी एकादशी, अपरा एकादशी, पापकुंशा एकादशी, देवशयनी एकादशी, अशा चोवीस एकादशी आहे. त्या चोवीस एकादशीमध्ये पंढरपूरला चार वाऱ्या भरतात, चार वर्षाला. एक आषाढ शुद्ध एकादशी, चैत्र शुद्ध एकादशी, माघ शुद्ध एकादशी आणि अजून एक राहिली कार्तिक शुद्ध एकादशी. वर्षाला वाऱ्या भरतात चार, एकादशी आहे चोवीस. त्यात मोक्षदा एकादशी, पापकुंश एकादशी, अपरा एकादशी, विजया एकादशी आणि सगळ्यात मोठी संप्रदायात मानली जाते ती आषाढी एकादशी. मग आता आषाढी का करायची त्याचं उत्तर आहे. आपल्याला आषाढी एकादशीचं व्रत दशमी आहे, दशमीलाच करावं, पण ते आता आपण संसारी माणसं आहे, आपल्याकडून ते होत नाही. मग त्याला आपण एक शब्द वापरलाय, उपवास. उपवास आता त्याचा अर्थ असा आहे, उप वास, उप वास, उप म्हणजे उप म्हणजे सहवासात आणि वास देवाच्या सहवासात अखंड राहणं, याचं नाव उपवास. उपवास म्हणजे भाकरी खायच्या नाही, खिचडी खायच्या असं नाहीये. अख एक समजा थोडं इंद्रियाला ताण देणं, पचन शक्ती जागी करणं. आणि महाराज ज्येष्ठ वद्य आठ आलं की आमच्याकडे दहा लाख लोक आळंदीत, ज्येष्ठ वद्य आठ नऊ आलं की दहा लाख लोक देहोत, आणि आषाढ सुद्धा बारा आलं पंचवीस लाख लोक आमच्या बापाच्या पंढरीत.
पंचवीस लाख, पण पंचवीस लाखामधला एकही उपाशी नाही आणि एकही बिन पाण्याचा नाही. आमचा विश्वाचा बाप उभ्या जगाला सांभाळतो रे, उभ्या जगाला. जगातली सगळी तीर्थ पहा, सगळी सगळी तीर्थ. आमचं तीर्थ असं आहे की एकच हा देव कटेवर हात ठेवणार आहे. तुम्ही सगळे देव तपासा, तपासा तुम्ही कुठे जा देवाला, पण कटेवर हात ठेवणारा देव कोणता आहे? एकच. कटेवर हात, विटेवर उभा. जम्मू नावाचा दीप आहे, पंढरपूर नावाचं गाव आहे, तिथं आमची आषाढी यात्रा भरते आणि आषाढीपासून जो सुरू होतो त्याचं नाव चातुर्मास आहे. ऐका आता, त्याला म्हणतात देवशयनी एकादशी. देवशयनी आषाढीला, आणि तो कार्तिक पर्यंत देव झोपेल असतात. आता म्हणतात लोक देव कार्तिकीला उठतात, उठतात आणि तो जो क्षार असतो तो चातुर्मासात असतो. आणि जुनी माणसं विद्या संपादन करण्यासाठी चातुर्मासाचा वापर करायची. चातुर्मासाचा वापर की चातुर्मासामध्ये व्रतस्थ राहावं, म्हणजे ब्रह्मचारी व्रत चार महिने पाळावं. आता पूर्वी लोक दाढ्या बिड्या ठेवायचे, आता घरातले नाव ठेवत्या. आता केस बारीक केली तरी बायको म्हणते तुम्हाला शोभत का, मग आता राहिलेच नाही केस तर बारीक करणार. हा, केस लय बारीक केले तरी बायको म्हणते तुम्हाला काय आखलीचा पत्ता आहे का काय, मग आता काय केस परत फुटणारे थोडे नाही. तर पूर्वी दाढी राखायचे लोक चातुर्मासात, केस कापत नव्हते आणि साधना भरपूर करायची. आणि खरं सांगून ठेवतो तुम्हाला, परमार्थ हा साधनेचा विषय आहे. परमार्थ त्याची साधना बघ, उगाच आपल्या लोकांनी मानावं म्हणून काहीतरी करायचं ते ते टिकत नाही. नव्या नवरीची मेकअप टिकत नाही. म्हणून माझी इच्छा आहे पंढरीचा ही इच्छा आहे. हो, एकनाथ महाराजांचे पंजोबा भानुदास महाराज, आजोबा चक्रपाणी. ए एकनाथ महाराजांचे पंजोबा भानुदास महाराज, आजोबा चक्रपाणी, वडील सूर्यनारायण आणि मुलगा हरिपंडित. एकनाथ महाराज वारी करायची. ए वारकरीची ताकद आहे का? एकनाथ महाराज वारी करायची. वारी करत असताना वारकरीच्या घरी जायचं आणि महिला मंडळ कधी ध्यानात ठेवायचं, कोणताही माळकरी येऊ द्या, कसाही येऊ द्या, त्याला हरिपाठ नाही येऊ द्या, त्याचे कपडे मळलेला असू द्या, फक्त त्याला एक ग्लास भर पाणी द्यायचा, द्यायचा द्यायचा, फक्त एवढंच करा. त्याला अभंग येतोय का, तुम्हाला काम नाही, तुम्ही बोंबला धिंडा त्यान, पुढचं बघू नका. द्यायचं नसलं तर पाणी देऊ नका, पण त्याचे सात बारा काढू नका. काही काही लोक ना काय बुवा सारखी हिंडा त्या हिंडा त्या दुपारभर सोडून पाय काय होतंय. कोणाला जर वाटलं ना बसणाऱ्या माणसांना महाराज लोकांची लय मजा आहे, तर त्यानं फक्त आपल्या बरोबर एक दिवस यायचं, एक दिवस त्याला जेवढे आपले दिवसभराचं होईल ना ते तुला, फक्त आपल्या बरोबर एक रात आणि एक दिवस यायचं. नाही निम्या रात्री पळून आला तू तर काय.
नाही. हे म्हणायचं असतं महाराज. माळकऱ्यांच्या मजा आहे, माळकऱ्यांना खायला मिळतं. ही उपासात्मक भाषा नसावा. वारकऱ्याची ताकद एका मिनिटात सांगतो तुम्हाला. एकनाथ महाराज वारी करायची आणि एका गरीब बाई होती, झोपडीत राहायची, पण तिचा नवरा मालकरी होता. तो भानुदास महाराजांचा नियम महिन्याला, आजही तुम्ही पहा आपला जो माऊली सोहळा आहे दिवे घाटाच्या पुढं, माऊली सोहळ्यात जेवढे घाट, प्रत्येक वारकऱ्याचा ठेपा आहे महिन्याच्या वारकऱ्याचा. त्या माणसं त्या घराला त्याची वाटच पाहतात का आलं नाही. ए आणि तो वारकरी ए त्या वारकऱ्याच्या घरी भानुदास महाराज जायचे. नीट आहे का बरं? भानुदास महाराज जायचे आणि ते काय वारकरी राहायचं म्हणजे मुक्काम काय, फक्त सकाळी उठून नाश्ता नाही तर गंध गंध लावायचा, आंघोळ करायची, नाश्ता करायचा, निघायचे. वारकऱ्याची सेवा करता करता त्या बाईच्या डोळ्यात एक दिवस पाणी आलं. आणि पाणी आल्यानंतर महाराज म्हणजे तुमचं म्हणणं काय? महाराज माझी कूस उजली नाही. वारकरीची ताकद साधी नाही, मुलगा नाही तुम्हाला. अरे एवढी तुम्ही तू वारकरीची सेवा केली, फेल जाणारच नाही. कर्मधर्म तो नाही. त्या बाईला दिवस गेले, बाई बाळंत झाली, वारकऱ्यावरची श्रद्धा तिची ए वाढत गेली आणि श्रद्धा वाढत गेली. पण एक ध्यानात यायचं महाराज, आज आपला दिवस सुखाचा आहे, उद्या दुःखाचा येऊ शकतो. आणि आज आपण हसतोय, उद्या रडू शकतो, आणि उद्या रडतोय आज हसू शकतो. त्या बाईला मुलगा झाला, आनंदी आनंद झाला. महाराजांना त्यानं ड्रेस ब्रेस केला आणि गंमत अशी झाली महाराज, एकनाथ महाराजांचे पंजोबा म्हणते ते भानुदास महाराज. आणि भानुदास महाराज वारीला आले. पण एक दिवस काय झालं महाराज, एक दिवस काय झालं महाराज, त्या बाईचं पोरग तापानं फणफणलं. उद्या वारी होणार, उद्या वारी होणार, उद्या वारी होणार. आणि उद्या भानुदास महाराज आपल्या घरी येणार आणि आपलं पोरग आजारी पडलंय. दैव गतीचा फेरा फिरला महाराज, त्या बाईचं एकुलतं एक पोरग नेमके भानुदास महाराज यायच्या दिवशी मरण पावलं. आईनं मेलेलं पोरग मांडीवर घेतलं आणि वारकरी तर दारातून परत जाता कामा नाही. आणि मेलेलं पोरग जर घरात पाहिलं तर भानुदास महाराज जेवणार नाहीत. म्हणून त्या बाईनं मेलेलं पोरग झाकून ठेवलं महाराज, झाकलं. आणि त्या बाईनं भानुदास महाराज आले, खांद्यावरची फडशी खुतीला टांगली, पायावर पाणी घेतलं, तुळशीला वंदन केलं, कपाळाला गंध लावला आणि बाईनं औंढा गिळून दोन तीन भाकरी टाकल्या. जगामध्ये कोणती आई आहे की तिच्या डोळ्यातलं पाणी मुलगा गेल्यानंतर वारकऱ्याला भाकरी करताना रपेल, पण त्या बाईनं हसत हसत भाकरी केल्या आणि ताट वाढलं, ताट वाढलं महाराज. आणि भानुदास महाराज जेवायला बसले. भानुदास महाराजांनी हातात पाणी घेतलं महाराज आणि पाणी ताटाभोवती फिरवायचं तर भानुदास महाराज सहज म्हणतात, तुमचा मुलगा दिसत नाही आज. टपकन बाण फुटावा तशी आईनं पदर डोळ्याला लावला आणि सांगितलं, तो बाहेर खेळायला गेलाय, तुम्ही जेवा. मेलेलं पोरग झाकलेलं होतं, जेवायला गेलाय, बाहेर खेळायला गेलाय, जेवा. हातावरचं पाणी फिरलंच नव्हतं मला. हातावरचं पाणी जर फिरलं असतं तर जेवणाचा संकल्प सुटला असता. ते पाणी हातावरच होतं. माझी इच्छा होती हो आज तुमच्या मुलानं माझ्याबरोबर जेवावं, इच्छा होती हो माझी तुमच्या मुलानं माझ्याबरोबर जेवावं. नाथ बाबाच्या तोंडातला शब्द ऐकल्यावर आवळे आयुंडा आयुंडा गिळला, खळखळा पान फुटला, डोळ्यातल्या पाण्याच्या धारा खाली आल्या आणि आईनं सांगितलं, महाराज माझं पोरगा खेळायला गेलं नाही हो, मेलाय माझं पोरगा, मेलाय मेलाय. माझी इच्छा होती त्याने माझ्याबरोबर जेवावं. मारा हाक, मारा हाक. बाईनं मनापासून हाक मारली तर मेलेलं मुलगा जिवंत झालं आणि भानुदास महाराजांबरोबर जेवायला बसलं. माझी ही इच्छा आहे देवा, तुझा मी वारकरी व्हावा, कसं व्हावं? महाराज कीर्तन आहे का कीर्तन आहे? मग सगळ्यांना धन्यवाद. महत्वाचा मुद्दा, सगळ्या मंडळीला धन्यवाद. वारी जरूर करावी. सगळ्या वारकऱ्यांसाठी एकदा मोठ्या प्रेमाने सगळ्यांनी हात वर करून भजन करायचं. विठोबा.
चला चला, नवले साहेब वरती या. उठू नका, सगळ्यांना विनंती आहे. अगदी दोन मिनिट, शेवटचे दोन मिनिट सगळ्यांना विनंती, आपण बसून राहा.